राम राम ताई आणि दादांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज मी चालली दादाकडे. दादा आलेला आहे मला घ्यायला.
मेट्रो कुठून लागते आपल्याला?
आणि आत्ता चाललेलं आहे आम्ही त्याच्या कॉलेजमध्ये.
याच्या खाली मेट्रो पण आहे. हे बघ रे बेटा, किती जवळून चालला.
वहिनीला घेऊन मग आम्ही घरी जाऊ.
एअर इंडियाचा आहे ते.
माझा भाऊ आला घ्यायला मला.
दर 3 मिनिटांनी उडते माहिती आहे का एक प्लेन, दर 3 मिनिटांनी.
तर ताईकडून मी पहिल्यांदा लहान पहिले ताईकडेच आली होती मी, नंतर लहान भावाकडे आली होती, परत ताईकडे
दर 3 मिनिटांनी. आता अजून आपल्याला थोड्या वेळानं दिसेल.
थोड्या वेळाने अजून जवळ.
आली आणि आता आता चाललेली आहे मोठ्या भावाकडे. तर दादा आला मला घ्यायला.
रोहिणीच्या इकडून पण खूप दिसतात.
दादा आम्हाला गाडीतूनच माहिती देत होता प्रत्येक ठिकाणाची की इथं एअरपोर्ट आहे आणि त्याच्याच बाजूने इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे, असं प्रत्येक गोष्टी आम्हाला सांगत होता. आणि विमान पण एवढ्या जवळून जात होते
कोणता एअरपोर्ट आहे?
हे आहे ॲक्च्युली सांताक्रूज डोमेस्टिक एअरपोर्ट आहे
ना, तर खूप जात होते. आणि माझ्या दादाचं कॉलेज आहे सांताक्रूजला,
अं,
आणि याच्या मागंच आहे इंटरनॅशनल एअरपोर्ट.
त्याच्यामुळे कसं जवळच
ते पा, ते
हो का?
एअरपोर्ट असल्यामुळे
पा, ते पा, ते पा.
काय?
जवळून विमानं
हे हे
हो हो.
जात होते आणि कसं आपल्याला
ते विमान.
हे बघा,
पाहायला पण चांगलं वाटते, कारण की आपल्याला सवय नाही आहे ना एवढ्या जवळ विमानं पाहायची.
ते काय एकदम जवळून
तर खूप छान वाटत होतं.
इकडचे बिल्डिंगची हाईट खूप कमी असेल ना मग?
हे बघा, एकदम जवळून विमानं जात आहे.
हा.
कोणता एअरपोर्ट आहे?
हे आहे ॲक्च्युली सांताक्रूज डोमेस्टिक एअरपोर्ट आहे सांताक्रूज, आणि याच्या मागंच आहे इंटरनॅशनल एअरपोर्ट.
अं,
ते पा, ते पा, ते पा, ते पा, ते पा.
हो का? काय? हो हो.
हे हे विमान आला, हे बघा, हे बघा अनु, दिसलं काय?
ते विमान.
हा.
ते काय एकदम.
आणि माझा दादा आहे सांताक्रूजला SNDT महिला विद्यापीठ आहे. तिथे दोघंही दादा आणि वहिनी लेक्चरर आहेत. तर आता चाललो आम्ही त्याच्या कॉलेजमध्ये, कारण की वहिनी कॉलेजमध्येच आहे. तर तो आम्हाला घ्यायला आला होता, त्याच्यामुळे मग कसं त्याला पण कॉलेजचं काही काम होतं, तो मधातच मला घ्यायला आला होता. तर आता वहिनीला पण घ्यायचं आहे आणि त्याचे कामं पण तो करून घेईल आणि नंतर मग आम्ही जाऊ त्याच्याकडे. तर हे पाहू शकता तुम्ही सांताक्रूजचं महिला विद्यापीठ SNDT women's university, हे बघा. आणि एवढा मोठा एरिया आहे ना ताईंनो, हा खूप मोठा. हे पहा, हे आपण पाहू शकता हे किती मोठं कॉलेज आहे. इंजिनिअरिंग कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये
रात्री किती डेंजर दिसते
तोंड नाही बघू
लेक्चरर आहेत
जागा.
आ.
रात्री खूप डेंजर दिसते जागा.
दादा वहिनी. तर तो चालला ऑफिसमध्ये आता, साईन करून येतो म्हणे.
खूप डेंजर दिसते खरंच.
आणि वहिनी पण यायच्या होत्या.
हे आहे माझ्या भावाचं कॉलेज, म्हणजे इथं प्रोफेसर आहे तो. दादा इथं जॉब करते.
पर्यंत आवाज येतो.
SNDT महिला विद्यापीठ आहे हे आणि इथंच दादा आणि वहिनी जॉब करतात. मला घ्यायला आला तो ताईकडे आणि ताईकडून मग परत कॉलेजमध्ये आला. साईन करायची होती त्याला आणि वहिनीला पण घ्यायचं होतं, तर म्हणून मग आम्हाला पण सोबत आणलं. आता आम्ही वहिनीला घेऊन त्यांच्याकडे जाऊ. जय भीम.
हाय ताई दादांनो, आले आमच्या कॉलेजला.
बस कॉलेजमध्ये आलो.
चला ना मग. हा.
आहे काय? कसं काय वहिनी, मजेत?
हो हो, मजेत आहे, सगळं व्यवस्थित आहे. तुम्ही कसे आहे?
बस आम्ही पण मजेत.
अनु, बघ मामांचं कॉलेज.
अरे हा कुठे?
तो गाडीतच आहे.
सनी बाळ.
अरे मग पूर्ण.
तो पण पिंटू मामाला विश्वासच नाही झाला.
हम्म.
दादा काम करून आला, त्याचं जे काम होतं ते. आणि वहिनी म्हणाल्या मला की चला मी तुम्हाला आमचं कॉलेज दाखवते. आणि मग वहिनीसोबत मी कॉलेज पाहायला गेली आतमध्ये. हे जे आहे ना, हे फक्त इंजिनिअरिंग कॉलेज आहे आणि बाकीचं जे आहे ना आर्ट्स, कॉमर्स वगैरे, तर ते दुसरीकडे आहे. म्हणजे फक्त हा एवढा जो एरिया आहे ना इंजिनिअरिंग कॉलेजचा आहे आणि इंजिनिअरिंग कॉलेजलाच दादा वहिनी लेक्चरर आहे. हे बघा, आपण पाहू शकता किती मोठं गेट आणि एवढं अवाढव्य कॉलेज आहे ना, ते खूपच अवाढव्य कॉलेज आहे.
हे बघा माझ्या दादा आणि वहिनीचं कॉलेज
आपण पाहू शकता किती मोठं कॉलेज आहे ते
खूपच मोठं आहे वहिनी.
हो, आणि वरती आहे 5व्या माळ्यापर्यंत आहे ना.
आणि 5 मजली आहे ते कॉलेज.
हो का?
हो, मोठा आहे.
5 मजली आहे का?
हो.
दादाला माहीत आहे का 20-22 वर्ष झाले आणि वहिनीला 3-4 वर्ष झाले तिथे जॉब करून.
बापरे बाप. पहा ना, खूपच मोठं.
खूप मोठं कॉलेज आहे आणि मेन म्हणजे महिला विद्यापीठ, आणि ते पण महर्षी धोंडो केशव कर्वे नाही का त्यांनी स्थापन केलेलं 1916 मधलं आहे ते.
महर्षी धोंडो केशव कर्वे. हा, 1916 मध्ये. का
आणि खरोखर खूप अभिमानाची गोष्ट आहे माझ्यासाठी की महर्षी कर्वेच्या काळातलं 1916 मधलं कॉलेज
म्हणजे एंट्री गेट आहे का?
तिथून पण आहे, इथून.
आणि त्याच्यामध्ये माझे वहिनी आणि दादा नोकरी करतात.
हो का? हो का? ऑफिस बंद झालं असेल.
खूप अभिमान वाटला मला या गोष्टीचा.
साडेपाचच्या आत नंतर मी आतापर्यंत ठेवलं बरं, नाही तर तुम्ही
आणि
हो का?
याल.
SNDT महिला विद्यापीठ म्हटलं म्हणजे आपल्या सगळ्यांच्या परिचयाचं आहे हे.
बाय मॅम.
सगळेजण ओळखतात महिला हे SNDT महिला विद्यापीठ सगळ्यांना माहिती आहे. आणि त्या कॉलेजमध्ये माझे भाऊ आणि वहिनी जॉब करतात. खरोखर मला खूप छान वाटलं
तिकडे टायगर आहे. तो तुझा मामाचं हे बघ, हे बघ जात
ते कॉलेज पाहून.
कोणतं?
हे
आतून पाहिलं बरं झालं असतं, पण बंद आहे.
बंद नाही, बंद करणार ना ते.
हो, इतक्या लवकर
बहुतेक त्यांनी बंद नाही केलं वाटतं. लाईट दिसून राहिला का? है ना? नाही नाही, लाईट.
काय माहित नाही, लाईट नाही आहे. खूपच मोठा एरिया आहे पण हा, है ना?
हो, एरिया चांगला झाला. मामा म्हणत तिकडे टायगर आहे बोलला.
हे आपलं कॉलेज आहे.
हम्म हम्म.
आणि याला समजा आता समोर त्याच्या अपोजिटलाच बघा, शाहरुख खान.
किती मोठं गेट आहे पण हे नाही का?
शाहरुख खानची वाईफचं.
हे गौरी खान का वहिनी?
गौरी खान जे शाहरुख खानच्या वाईफ आहेत ना, त्यांचं हे आहे.
हा, हा. बुटीक आहे.
बुटीक आहे.
कशाचं आहे पण?
दर शनिवारी वगैरे ते येत असतात.
शाहरुख खान पण येते का मग?
हो, नाही, पार्टी वगैरे असली वगैरे तर ते येतात.
अरे वा.
नेहमी येतात सोडायला.
हो का?
आणि हा पूर्ण असं छान जुहू तारा रोड आहे, हा जुहू तारा रोड.
इथून 5-6 मिनिटावर जुहू चौपाटी. मस्त आहे बा तुमचं कॉलेज.
है ना, छान आहे की नाही? आता ॲन्युअल डेला या एखाद्या वेळेस, तेव्हा खूप जास्त मजा येते.
चला.
जातात.
हो का?
नेहमी इथून असतात याच रस्त्यावरून. तुम्हाला सिरियलचे तर सगळे, मी तर अशी ऑटोसाठी उभी असली समजा एखाद्या वेळेस तर सगळे सिरियलचे जातात.
5 मिनिटं जर तुम्ही थांबले
आणि ऑटोमध्ये जातात, मॉडेल्स ऑटोमध्ये जातात. हा, इथेच राहतात ना त्या.
इथे यायचे ते काजो.
गेलो.
आंबाई ना.
नाही, राहू दे, राहू दे.
आहे ना.
पासून जुहू चौपाटी फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर आहे.
हो ना.
हा जुहू तारा रोड आहे.
जुहू तारा रोड.
हा, जुहू तारा रोड. बरेच सेलिब्रिटी इथे राहतात. ऍक्च्युली इथे फक्त सेलिब्रिटीच राहतात.
हो का?
हा.
This is Ritu Kumar.
हा, रितू कुमार. हा, फॅशन डिझायनर रितू कुमार.
Ritu Kumar.
नाव ऐकलं रितू कुमार.
Hotel Sea Princess.
Sea Princess.
So many Shootings are done here.
So many shootings.
Salman खानचे picture आहेत ना, हॉटेल सी प्रिन्सेस वगैरे भरपूर आहेत त्याचे. And now this is what a performance.
मुलगा बघ कसा आला एकदम.
इकडून दिसते ना बरोबर.
आता आपण जुहू चौपाटीच्या रस्त्याने जातोय.
This is Chowpatty.
ताई, तुम्ही बोला, माझा तुम्ही कोणाचा आवाज आहे?
नाही, काही नाही, माहिती आहे.
वॉइस टाकून देऊ.
हा हा हा, तसं करशील ना अनुबाळा. This is ocean space.
एका दिवशी आपण रात्री चालली होती.
हा, रात्रीच मजा येते.
मस्त जेवण घेऊन.
उन्हात ना आपण एकदम गळून जाऊ म्हणजे.
अरे मग उन्हात पाणीमध्ये नाही जाता येईल ना.
ऊन खूप लागते.
रात्री पाणीत नाही जाता येईल ना अंधारात.
नाही बेटा, रात्रीच जाता येईल, आता नाही जाऊ शकत. आता बघ ना.
आता बेटा तुला हे होईल, ऊन लाग ऊन लागण्याचं हे होईल.
संध्याकाळी जाऊ मग. अरे मग ते रात्री भीती वाटते मला पाण्यात.
अच्छा, असं आहे का?
जुहू चौपाटी.
हो हो, जुहू चौपाटी.
हे बघ. चमकून राहिलं ते.
चलता का बाहेर?
नाही.
अरे हो ना.
आता
किशोरला की जाऊ ना आपण.
अरे हा, तो वाट बघत
हा, तो वाट पाहून राहिला ना.
ते सर्व आता आपल्याला वरवर जे दिसतं.
आता हे मास्टर शेफ चालू आहे ना ते, हे याच्यामध्ये ग्रोव्ह मध्ये ते पालग्रोम.
कोणतं?
हे मास्टर शेफ आपला सेलिब्रिटी मास्टर शेफ चालू नाही का ते राम हे रमाडा प्लाझामध्ये चालू आहे शूटिंग. हा.
हे बघ बघ रे बेटा.
मास्टर शेफची शूटिंग, इंडियन आयडलची शूटिंग ही रामाडा प्लाझामध्ये, हा, या पाम हॉटेलमध्ये येथे होते बरेच शूटिंग, जे ऑडिशन्स वगैरे घेतल्या जातात, इंडिया डान्स, इंडिया डान्स
हो का? होते का?
वेगवेगळ्या ठिकाणी होतात.
वगैरे.
त्यातलं एक हे पण ठिकाण.
हे सगळ्यात फेमस बोरा बोरा. इथे नेहमी अक्षय कुमारीचा मुलगा वगैरे येतो ना, ते दाखवतात याच्यामध्ये शॉर्ट्स मध्ये.
हो.
तो राम बोरा मोरा.
इथला घेऊ आपण.
गॅलेक्सी पाहता येईल का?
नाही, गॅलेक्सी तिकडे आहे.
त्याच्यावर मग मागच्या वेळेस हे झालं ना हल्ला, त्यांनी आता वेगळं बांधकाम करून घेतलं.
गॅलेक्सी सलमान खानचं ना?
हा.
गॅलेक्सी.
हल्ला झाला ना त्याच्यावर मागे.
ते बांद्र्याला आहे.
शूट केलं तर.
बांद्र्याला आहे हे आपल्याला.
अरे हा, ते बांद्रा साईडला आहे.
हे कॉर्नर.
आणि हे जे गेट पाहता ना, हे आहे जलसा, म्हणजे अमिताभ बच्चनचं घर. आणि हे आम्हाला दिसलं जाताना, तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करू. आणि अमिताभ बच्चनच्या घरी पण कोणतरी पाहुणे आलेले होते, डायरेक्टर म्हणा की कोणी आलं नव्हतं. आम्ही पाहिलं तर गेट उघडं होतं त्यांचं.
हे आहे प्रतीक्षा. दिसून राहिलं.
चला म्हटलं जाता जाता तुम्हाला ते पण दाखवू. आणि समोर थोडंसं गेलं ना तर प्रतीक्षा पण आहे, अमिताभ बच्चनचंच दुसरं घर. आणि ते पण खूप मोठं आहे आणि खूपच अवाढव्य आहे अमिताभ बच्चनचं घर. आणि हे बिल्डिंगा पण आपण पाहू शकता, किती मोठ्या मोठ्या बिल्डिंगा आहेत ना. अमिताभ बच्चनचे आम्ही दोन्ही घरं बघितले आणि आम्ही गाडीतून नाही उतरलो, कारण की ट्रॅफिक एवढी होती ना.
काहीतरी घेऊन येतो ना, काहीतरी घेऊन ये.
अरे ब्लॉग. हॅलो वाली असती. हॅलो, बघ आली की नाही खुश. किती उंच झाला ते?
दिसूनच नाही राहिली आता तर एकदमच छोटी दिसून राहिली. हा? ते याचा दोस्त आहे तो. हाईटच्या बाबतीत. हाईटच्या बाबतीत इतकं चालते.
यायला काहीतरी खाऊ घेऊन आणतो पार्सल.
चल.
अरे बाबा, पोरगा फोन चालू घेऊन गेला हा. या ताई, हे आमचं घर. तुमचं स्वागत आहे आमच्या घरी.
लिफ्ट आहे की काय?
हो.
लिफ्ट आहे.
हे लिफ्ट आहे. राधा रेसिडेन्सी आहे आपली. आपल्या बिल्डिंगचं नाव राधा गोविंद आहे.
हा, किती फ्लोअर आहेत बिल्डिंगमध्ये?
याला आठ आहेत, आठ. हो. अरे बाबा, पोरगा फोन चालू घेऊन गेला हा. या ताई, हे आमचं घर. तुमचं स्वागत आहे आमच्या घरी.
लिफ्ट आहे की काय?
हो.
लिफ्ट आहे.
हे लिफ्ट आहे. राधा रेसिडेन्सी आहे आपली. आपल्या बिल्डिंगचं नाव राधा गोविंद आहे.
हा, किती फ्लोअर आहेत बिल्डिंगमध्ये?
याला आठ आहेत, आठ. हो.
या ठिकाणी एवढे मोठे मोठे घरं.
आजचा व्हिडिओ इथंच एंड करते ताईंनो.
म्हणजे मला बिलकुल वाटत नाही की मी मुंबईला आहे म्हणून, कारण की एवढे मोकळे घर आहेत ना.
माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगाल.
खूपच मोकळे मोकळे घर आहेत.
धन्यवाद.